अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia twenty four, सदैव तत्पर.
भारतरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बौद्ध समाज माणगावमधील बौद्ध अनुयायांकडून महात्मा फुले सभागृहामध्ये अभिवादन करण्यात आले. यावेळी बौद्ध समाज माणगावचे अध्यक्ष शशिकांत कांबळे व सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. आयुष्यमान किसन गवळी व समस्त बौद्ध समाजातील उपस्थित बौद्ध अनुयायांनी सामुदायिकरित्या धम्मपालन गाथा, बुद्धपूजा, त्रिशरणम पंचशील पठण करून अभिवादन केले. यावेळी बौद्ध समाजातील सर्व उपासक उपासिका यांनी मेणबत्ती प्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. उपस्थित उपसरपंच पती उमेश जोग, ग्रामपंचायत सदस्य अख्तर भालदार, प्रकाश पाटील, संध्याराणी जाधव, अभिजित घोरपडे, नितीन कांबळे, अविनाश माने, नंदकुमार शिंगे, ए पी मगदुम हायस्कूलच्या मुख्याध्यापिका ज्योती ढवळे, गीतांजली चव्हाण, सपना मधाळे, बाबासो सनदी, रतन कांबळे, अतिश कांबळे व बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.